Satpuda Creative Vlogs सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेती संबंधी वेगवेगळे प्रयोग आणि बातम्या बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, मधमाशी पालनावर राष्ट्रीय कार्यशाळा पिंपळगाव बसवंत येथे एकवीस पासून आयोजन. ग्रीन झोन ॲग्रोकम प्राली संचालित पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक येथील बसवंत मधमाशी उद्यान आणि प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून दरवर्षी मधमाशी पालनावर राष्ट्रीय कार्यशाळा पिंपळगाव बसवंत येथे एकवीस पासून आयोजन. ग्रीन झोन ॲग्रोकम प्राली संचालित पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक येथील बसवंत मधमाशी उद्यान आणि प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी एकवीस ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान हनीबी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून या दरम्यान अनेक नाविन्यपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी मधमाशी पालनातून शेतकऱ्यांचे उत्पादन दुप्पट करणे हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून दोन दिवसांच्या राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन मधमाशी पालन विषयांवर देश पातळीवर काम करणाऱ्या उच्च पदाधिकाऱ्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती ग्रीन झोन ॲग्रोकेमचे स कार्यकारी संचालक श्री संजय पवार यांनी दिली. या दोन दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेमध्ये मधमाशी पालनावर काम करणारे अनेक नामवंत तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. पहिल्या सत्रामध्ये शेतीचे उत्पादन वाढविणे, त्या अनुषंगाने विविध जातींच्या मधमाशींचा उपयोग या डॉक्टर गोपाल पालिवाल वर्धा, प्राध्यापक उत्तम सहाने कोसबाड हिल पालघर, डॉक्टर ऋषिकेश अवताडे नगर हे मार्गदर्शन करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये आधुनिक पद्धतीने मधमाशी पालन या विषयावर डॉक्टर प्रदीप चुनेजा लुधियाना, मधमाशीपासून विविध पदार्थ निर्मिती doctor Laxmirao Pune, bee breeding Shri Sanjeev Tomar U P, राणीमाशी निर्मिती डॉक्टर हेमंत डुबेरे पुणे हे मार्गदर्शन करणार आहेत. तिसऱ्या सत्रामध्ये मधमाशीपासून मिळणारे विविध पदार्थ आणि विक्री व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या सत्रात मधमाशीजन्य विविध पदार्थांची गुणवत्ता तपासणी डॉक्टर धनंजय वाकले पुणे, मधमाशीपासून मिळणाऱ्या विविध पदार्थांना निर्यातीत अस असणारा वाव श्री जयदेव सिंग बागपत उत्तर प्रदेश, मद्य निर्यातीतील सद्यस्थिती आणि वाव डॉक्टर गोविंद हांडे पुणे हे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. चौथ्या सत्रामध्ये मधमाशी पालनाची सद्यस्थिती या विषयावर डॉक्टर तुकाराम निकम नाशिक, ॲपी टुरिझम श्री संजय पवार नाशिक, मधमाशी संवर्धनासाठी शासनाच्या विविध योजना श्री विश्वास बर्वे नाशिक हे मार्गदर्शन करणार आहेत. पाचव्या सत्रामध्ये देशात विशेषतः महाराष्ट्रामध्ये मधमाशी पालनाला चालना देण्यासाठी योग्य पद्धतीने कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी आणि नियोजन यावर भर देण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधील सर्व विभागातील यशस्वी मद्य उद्योजक यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सर्व तज्ज्ञांसोबत चर्चा करून मधमाशी पालनातून शेतीची उत्पादन वाढ आणि रोजगार निर्मिती कशा प्रकारे होऊ शकते याचा कालबद्ध कृती कार्यक्रम तयार करणे तसेच शासनाला याबद्दल सूचना करणे या विषयावरही चर्चा होणार आहे. समारोपाच्या सत्रामध्ये प्रत्यक्ष कृतीतून मधमाशी पालन प्रक्रिया व्यवस्थापन आणि गुणवत्ता तपासणी हा कार्यक्रम असणार आहे. मधमाशी पालनावरील या राष्ट्रीय कार्यशाळेत कृषी आणि संलग्न विभागातील अधिकारी, कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, कृषी महाविद्यालयातील प्राध्यापक, शास्त्रज्ञ, मधमाशी पालनामध्ये काम करणाऱ्या संस्था, सेवाभावी संस्था, मध्य उद्योजक, युवक, शेतकरी आणि महिला सहभागी होणार असल्याची माहिती या कार्यशाळेचे समन्वयक आणि ग्रीन झोन ॲग्रोकेमचे technical director doctor Bhaskar Gaikwad यांनी दिले. कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क साधायचा आहे. कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी पुढील मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन वेबसाईटला भेट देऊन आपली नोंदणी करून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन शेतीशी कृषीविषयक चर्चा बातम्या बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.